कसमादे परिसर विकास मंडळ संचलित doctor D S Aher English medium school विठेवाडी आणि little angel pre primary school Lohner येथे मोठ्या आदराने गुरुपौर्णिमेनिमित्त गुरूंना वंदन करण्यात आले. या प्रसंगी दौलत गुरुकुलचे माजी पर्यवेक्षक, शिक्षक आणि रोटरी क्लब ऑफ सटाणा देव मामलेदारचे नूतन अध्यक्ष व युवा उद्योजक सागर काकडे अध्यक्षस्थानी होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष सागर काकडे, शाळेचे प्राचार्य बी के पाटील, पर्यवेक्षक मनोज शेवाळे, शुभांगी सावंत यांच्या हस्ते महर्षी व्यासमुनी तथा शाळेचे व्य- संस्थापक डॉक्टर डी एस आहेर यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. महर्षी व्यासमुनी यांच्या भूमिकेतील प्रवीण दशपुते या विद्यार्थ्याचे काकडे यांच्या हस्ते पूजन करून गुलाब पुष्प देऊन कौतुक करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी अनघा निकम, मानसिंग राजपूत, आद्विक सूर्यवंशी, प्रसन्न पगार या विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनातील गुरूंचे असलेले महत्त्व व्यक्त केले. सागर काकडे यांनी वर्ष दोन हजार आठमध्ये दौलत गुरुकुलात कार्य करत असतानाचे अनेक घडलेले किस्से, उपक्रम आणि त्यावेळीही विद्यार्थ्यांचे त्यांच्या गुरूंविषयी असलेले प्रेम, आदर किती घनिष्ठ होते हे सांगितले. यानंतर शाळेतील विविध विद्यार्थ्यांच्या हस्ते सर्व गुरुजनांचे पूजन करून त्यांना गुलाबपुष्प भेट देण्यात आले. शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका आशा वाघ यांनीही एका छोट्याशा गोष्टीतून गुरूंचे महत्त्व विशद केले. मराठी विभाग प्रमुख हर्षली जाधव यांच्या बहारदार सूत्रसंचालनामुळे कार्यक्रम रंगतदार संपन्न झाला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.